रोगप्रतिकारक शक्तीला वाढवेल हे सूप, जाणून घ्या रेसिपी. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बीट सूप रेसिपी. थंडीच्या दिवसात गळ्यामध्ये खवखव आणि थकवा येणे ही एक सामान्य गोष्ट आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवेल हे सूप. सर्व भाज्या तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरात मिळून जातील. चला रेसिपी लिहून घ्या. यासाठी लागणारे साहित्य: बीट 3 ते 4, गाजर 2 ते 3, लेमन जेस्ट 2 चमचे, आले 4 छोटे तुकडे, तूप 1 चमचा, पाणी 500 मिली, हळद 1 चमचा, मिरेपूड 1 चमचा, बडीशेप 2 चमचे, मीठ चवीनुसार. कृती: छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये बीट आणि गाजर कापून घेणे आणि मिक्सरमध्ये बारीक करणे. एका कढईत तूप गरम करून त्यात आले आणि इतर मसाले टाकणे. यानंतर याला 2 मिनिटांपर्यंत शिजवणे. या मसाल्यांमध्ये बारीक केलेले बीट आणि गाजर पाण्यासोबत मिक्स करून टाकणे. या सारणमध्ये मीठ टाकून याला 15 मिनिट शिजवणे. यानंतर 1 ते 2 उकळी आल्यानंतर याला गाळून घेणे. मग सूपला परत कढईमध्ये टाकून शिजवा. यानंतर याला लेमन जेस्ट आणि कोथिंबीर टाकून गरम गरम सर्व्ह करा. अशाच प्रकारची नवनवीन रेसिपी ऐकण्यासाठी आमच्या Cooking Pair या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.